नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी सहसंपादक अभिजित आपटे. आज आपण प्रतिशिर्डी शिरगाव या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचं साई मंदिर आहे आणि सध्या संपूर्ण भारतामध्ये सुरू असलेली परिस्थिती पाहता साई बाबांची मूर्ती काढण्याचे प्रकार सुरू आहेत, त्यांना मुसलमान ठरवण्याचे प्रकार सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर हिंदू राष्ट्र सेनेचे धनंजय भाई देसाई यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. साईबाबा हे नाथपंथीय असून त्यांचा अशा प्रकारे अवमान करणं आणि हिंदू धर्माचं अधपतन करणं हे चुकीचं आहे. साईबाबांनी शिर्डीमध्ये जे त्यांचं स्थान होतं त्या ठिकाणाला द्वारकामाई म्हटलेलं आहे आणि द्वारका ही श्रीकृष्णाची नगरी होती आणि त्या ठिकाणी दिली जाणारी धुनी ही भगवान शिवशंकर ज्याला भस्म म्हणून धारण करतात त्याला त्या धुनीला भस्म असं म्हटलेलं आहे. आणि अशा प्रकारे नाथपंथीयांचा अवमान करणं किंवा त्या ठिकाणी हिंदूंची सहिष्णुता धोक्यात आणणं हे कुठेतरी चुकीचं आहे. अजूनही भारतामध्ये अशी काही लोकं आहेत धर्मांध प्रवृत्तीची किंवा अतिशय जुनाट विचारांची की ज्यांना हिंदू धर्मा विषयी काही देणं घेणं नाही आहे आणि त्यांना फक्त स्वार्थ साधायचा आहे किंवा वेगवेगळे वाद माजवायचे आहेत. पूर्वी आपण पाहिलं तर माऊली ज्ञानेश्वरांना सुद्धा अशा प्रकारे त्रास देण्यात आला आणि त्यासाठी असेच आपले काही हिंदू धर्मातले जे जुनाट विचारांची लोकं होती ती त्यासाठी कारणीभूत होती. आणि हिंदू धर्म हा सहिष्णू आहे. हिंदू राष्ट्र सेना ही साई बाबांना नाथपंथीय मानते, हिंदूच मानते. त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका हिंदू राष्ट्र सेनेच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहेच. आणि आता हे बघणं महत्त्वाचं राहील की महाराष्ट्रामध्ये इतरही लोक काय या बाबतीत भूमिका घेतात. आणि आपण जर पाहिलं यापूर्वीसुद्धा तर ज्यावेळेला पुंजाभाई ठक्कर हे गुजरातमधले एक व्यापारी यांनी ज्यावेळेला मुस्लिम धर्म स्वीकारला आणि त्यांना पुन्हा जेव्हा धर्मामध्ये परत यायचं होतं त्यावेळेला त्यावेळेच्या धर्ममार्तंडांनी येऊ दिलं नाही आणि त्याचाच परिणाम पुढे जाऊन असा झाला की ज्यामुळे पाकिस्तानची निर्मिती करणारा मोहम्मद अली जिन्ना हा निर्माण झाला. जर त्यावेळेला पुंजाभाई ठक्कर यांना हिंदू धर्मामध्ये परत घेतला असता तर कदाचित जिन्ना हे जन्माला आले नसते किंवा ते हिंदूच असते आणि अशा प्रकारे भारत पाकिस्तान फाळणीसुद्धा झाली नसती. म्हणजे आपल्या देशाचं असेल, आपल्या सांस्कृतिक मूल्यांचं अधःपतन करण्यासाठी बाह्य शक्तींची गरज नाही, तर आपलेच इथले अंतर्गत शत्रू त्यासाठी कारणीभूत आहेत. आणि अशा प्रकारे भाईंनी मांडलेली जी भूमिका आहे ती अतिशय योग्य आहे आणि समाजामध्ये सहिष्णुता हा आपल्या संपूर्ण भारताचा एक अंग आहे आणि सहिष्णुतेच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी हिंदू असो किंवा इतर कोणत्याही धर्माचे लोक असो, जातीपंथाचे लोक असो, आपण एकत्र गुण्या गोविंदाने नांदतो आहोत आणि हीच आपल्या संपूर्ण भारताची ही एक अतिशय सुंदर अशी गोष्ट आहे आणि आपण सर्वांनीच त्यासाठी अभिमान बाळगला पाहिजे. अशा प्रकारे आत्ता आपण साई मंदिर या ठिकाणी शिरगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि अतिशय छान आणि सुंदर अशा प्रकारचं वातावरण आहे आणि सर्व भाविक भक्त या ठिकाणी सगळेच हिंदू आहेत आणि सगळे या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आपण काही लोकांची जर आपल्याला या ठिकाणी मतं त्यांना विचारूया, काय वाटतंय. अनेकांना आपण या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न केला की तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या, साईबाबा हिंदू की मुसलमान, काय वाटतंय आपल्याला, आपण सहिष्णू असलं पाहिजे का? पण लोक घाबरतायत, लोक पुढे येत नाही आहेत, लोकांना त्यांची भूमिका मांडायची नाही आहे, कॅमेऱ्यासमोर बोलायला ते घाबरतायत. पण नक्कीच आपण ही चर्चा अशीच पुढे कायम ठेवणार आहोत आणि लोकांसमोर या वादाविषयी काय त्यांची भूमिका आहे ही आपण अशीच जाणून घेत राहू. नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये इथे ब्रेकची वेळ झाली आहे. आमच्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.